स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे उद्घाटन आज करण्यात आले. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत ठाणे महापालिकेतर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात महिला व बालकांसाठी विविध आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करण्यात येत आहेत. या अभियानाचे उद्घाटन आज सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता देशभरात एकाच वेळी झाले. त्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटनपर भाषणाचे थेट प्रक्षेपणही करण्यात आले. ठाणे येथील या कार्यक्रमास माननीय श्री नरेश म्हस्के खासदार आणि माननीय श्री श्रीकृष्ण पांचाळ जिल्हाधिकारी ठाणे उपस्थित होते. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते नवीन एक्स रे मशीनचे लोकार्पण करण्यात आले. तसेच पंचवीस क्षयरुग्णांच्या नातेवाईकांना निक्षय मित्र योजनेअंतर्गत पोषण आहार देण्यात आला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, माजी नगरसेविका आशा डोंगरे, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या वर्तकनगर येथील कोरस रुग्णालयात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्त्रियांचे आरोग्य आणि सबलीकरण हे आपल्या कुटुंबाचे, समाजाचे आणि अखेरीस संपूर्ण राष्ट्राच्या प्रगतीचा केंद्रबिंदू असतो. त्या अनुषंगाने आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची आखणी करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात येणार आहे. यात उच्च रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, हृदयरोग आदी असंसर्गजन्य रोगांचे तपासणी शिबिर, नेत्र तपासणी, दंत तपासणी, माता व बाल आरोग्य शिबिर, महिला व बालकांसाठी पोषण जागरूकता सत्रे, आयुष आणि योग शिबिरे, क्षयरोग जागरूकता तपासणी शिबिरे, रक्तदान शिबिर, अवयवदान प्रतिज्ञा, मोफत औषध वितरण, मानसिक आरोग्य समुपदेशन, व्यसनमुक्ती शिबिर, किशोरवयीन मुली आणि महिलांसाठी रक्तक्षय तपासणी आणि समुपदेशन, क्षयरोग तपासणी, सिकलसेल रोग तपासणी याचे आयोजन सर्व नागरी केंद्रे येथे करण्यात येणार आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात होणाऱ्या आरोग्य शिबिरांचा लाभ शहरातील सर्व महिला तसेच गरोदर माता व सर्व लहान बालकांना होणार असून त्याचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा असे आवाहन ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत करण्यात आले आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.